हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण आठवड्याच्या सहा दिवसांचे ब्रेकफास्ट किंवा सहा दिवसांचे टिफिन रेसिपी बनवणार आहोत. तर इथे आपण थंडीमध्ये खाण्यासाठी पौष्टिक इन्स्टंट असे बटाट्याचे पराठे करतोय. तर इथे मी मोठा एक बटाटा किसून घेतला आहे. आता यामध्ये मावेल तेवढं आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. थोडासा गरम मसाला टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात आणि दोन चिमूटभर ओवा घेतलाय, म्हणजेच पाव चमचा ओवा घेतलाय, हातावर चोळूया आणि तो सुद्धा टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. आता तुम्हाला पराठा किती चटपटीत खायला आवडतो त्यानुसार तुम्ही इथे मसाले वापरू शकतात. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा बारीक कापून किंवा जाडसर कुटून टाकू शकता. आता आपण हे बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच पीठ चांगलं मळून घेणार आहोत. लागलंच तर आणखीन पीठ टाकायचं जर मिश्रण ओलसर वाटलं तर. आणि नंतर पाण्याचा हात लावून हे पीठ मऊ असं मळून घ्यायचं. खूप कडकही नको आणि खूप मऊसुद्धा नको, म्हणजे ओलसर नको, मीडियम असं हे सॉफ्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ इथे मळून घेतले, याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया. पाच मिनिटानंतर पीठ चांगलं मुरलेलं आहे. तर आपण इथे इन्स्टंट पराठे करतोय, त्यासाठी लगेचच हे बनवून घ्यायचे. पाच मिनिटच ठेवलेले मिश्रण. आता आपण मीडियम आकाराचे पराठे लाटून घेऊया. तर तुम्हाला त्रिकोणी, चौकोनी जसे आवडतात तसे लाटू शकता. त्याच्यामध्ये स्टफिंग नाही, आपल्याला न पराठे फाटण्याची भीती ना सारण बाहेर निघण्याची भीती, पटापट हे पराठे होतात. तर इथे मी मीडियम साईजचा पराठा लाटून घेतला आहे. याच्यावरती चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की अशा पद्धतीने लावून पहा. आता आपण हा पराठा शेकून घेऊयात. तर तवा गरम झाला की हा पराठा तव्यामध्ये टाकून घ्यायचा आणि थोडा वेळ एक साईड भाजली की मग पलटी करून घेऊया. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तूप, तेल किंवा बटर काही याला लावू शकतात. तर थंडीमध्ये गरमागरम असे मस्त खरपूस पराठे आणि चहा नाश्त्यासाठी खूप भन्नाट होऊन जातात. तर नक्की अशा पद्धतीने पराठे करून पहा. मस्त खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे पराठे चवीला खूप चांगले लागतात. तर अशा पद्धतीने आपण इथे पहिला पराठा करून घेतला आहे पहा. तर याच्यामध्ये अजिबात जास्त काही वेळ लागत नाही. डायरेक्ट पिठामध्ये बटाटा मिक्स करून आपण हे मळून पराठे बनवून घेतले. तर नक्की तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी मुलांना बनवू शकतात. आता बनवूया आपण पराठ्याचा दुसरा पदार्थ. तर इथे आपण हा सोयाबीनचा पराठा बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी सोयाबीन गरम पाण्यामध्ये पंधरा मिनिट भिजवून घेतलेत. सोयाबीन भिजत आहे तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊयात.
तर इथे मी दीड वाटी पीठ घेतले, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि नॉर्मली आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना सेम तसंच मळायचे, पण पीठ मऊ करायचे, खूप पातळ नको किंवा घट्ट नको, जसं पराठ्याचं पीठ असतं सेम तशा पद्धतीने. आता वरून याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि परत एकदा हे पीठ मऊ करून घेऊया. तर आपलं इथे सोयाबीनचं स्टफिंग बनवतोय तोपर्यंत हे पीठ झाकून ठेवूयात, म्हणजे चांगलं हे मुरलं जाईल. तर इथे सोयाबीन चांगले भिजून झालेत, मी चाळणीत मोठ्या काढून घेतलेत. आता हे सोयाबीन हाताने चांगले पिळून घ्यायचे, याच्यामधले एक्स्ट्राचं पाणी सर्व आपल्याला निथळून काढायचे, चांगले दाबून पिळून घ्यायचे सोयाबीन. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सोयाबीन टाकून घेतलेत. दोन हिरव्या मिरच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा टाकायचा, म्हणजे पराठ्यांना खूप चांगली टेस्ट येते. आता आपल्याला हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. तर पल्स मोडवरती बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे वाटून घ्यायचे. एकदम मिक्सरचं बटन चालू करायचं नाही, एकदम फाईन याला करायचं नाही, रफली थोडंसं ठेवायचे जाडसर. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचे. त्यामुळे मिक्सरचं बटन बंद चालू करून आपण हे सर्व सोयाबीन बारीक करून घेतले. तर इथे आपण सर्व सोयाबीन वाटून घेतले. आता याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा घेतला आहे, तो असा बारीक किसण्याने किसून घ्यायचा किंवा चांगला मॅश करून घ्यायचा, म्हणजे पराठे फुटणार नाही. हाताने मॅश केले तर त्यामध्ये थोडे तुकडे राहतात, त्यामुळे किसणीनेच किसून घ्या. पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला टाकायचा, पाव चमचा सब्जी मसाला टाकलाय, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तुम्हाला तिखट किती आवडतं, तुमच्या मुलांना किती आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया आणि हे सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. तर आपलं इथे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता पीठसुद्धा चांगलं मुरले. पिठाचा मीडियम आकाराचा एक गोळा घ्यायचा आणि आपण जसं नॉर्मली चपाती करतो सेम तशाच पद्धतीने इथे एक मी चपाती करून घेतली आहे. आता याच्यावरती आपण स्टफिंग ठेवून घेऊयात. तर हे पराठे मी चौकोनी आकारामध्ये करून घेते, त्यामुळे आपण इथे चौकोनी स्टफिंग भरून घेतली आहे. थोडंसं याला सेप देऊन घेऊयात, म्हणजे आपला व्यवस्थित चौकोनी पराठा होईल. तर साईडच्या ज्या बाजू असतात त्या दोन्ही अशा दुमडून घ्यायच्या, व्यवस्थित एकमेकाला चिटकवून घ्यायच्या आणि नंतर वरची आणि साईडची सुद्धा ही साईड बंद करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित चौकोनी पराठा तयार होतो. आता याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि हा पराठा लाटून घेऊया. पराठा लाटताना जास्त जोर देऊन लाटायचा नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायचा आणि लाटण्याच्या अगोदर हाताने सर्व बाजूने स्टफिंग प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पराठा लाटला की सर्व काटोकाट असं सारण व्यवस्थित सगळीकडे पसरलं जातं. तवा गरम झाला की आपण हा पराठा तव्यामध्ये टाकून घेऊया. थोडा वेळ एक साईड भाजली की पराठा पलटी करायचा आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हा सोयाबीनचा पराठा भाजून घ्यायचा. तर इथे तुमच्या मुलांना तूप, तेल किंवा बटर जे आवडतं ते लावायचं आणि खरपूस होईपर्यंत हा सुद्धा पराठा आपण भाजून घेऊयात. तर मस्त मऊ लुसलुशीत असे पराठे तयार होतात.
आणि चांगले फुगलेसुद्धा जातात. जर लहान मुलांचा टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी जर तुम्ही पराठे बनवत असाल तर इथे बटर लावा किंवा तूप लावा, याने खूप छान टेस्ट येतो. तर खरपूस होईपर्यंत मी हा पराठा भाजून घेतलाय. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. रात्री जर स्टफिंग बनवून ठेवलं तर झटपट सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी हे पराठे देऊ शकतात. तर अशा पद्धतीने दुसरासुद्धा मी पराठा लाटून घेतलाय, तोसुद्धा आपण छान इथे बटर लावून खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर गरमागरम हे पराठे सकाळी नाश्त्यासाठी तर अप्रतिम लागतात, नक्की एकदा करून पहा. आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. सोयाबीनचं मिश्रण बनवून लगेच आपण हे गरमागरम पराठे बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण इथे पराठे बनवून घेतले. तर आपला इथे दुसरा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा चहासोबत, लोणच्यासोबत हे खाऊ शकतात. तर कसे वाटले तुम्हाला ही सोयाबीनची नाश्त्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपली इथे दुसरी रेसिपी तयार झाली आहे. आता आपण बनवूया पदार्थ तिसरा. तर इथे मी खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर या पुऱ्या बऱ्याच वेळ अशाच फुगलेल्या राहतात आणि खाण्यासाठी तर अप्रतिम लागतात, नक्की एकदा करून पहा. तर या पुऱ्या आपण हिरवा वाटाणा यापासून बनवलेल्या आहेत. तर हिवाळ्यामध्ये मटार खूप प्रमाणात मार्केटमध्ये येतो, तर असे गरमागरम आपण पुऱ्या बनवू शकतो. तर इथे मी एक वाटी मटार, दोन तीन हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. तर स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकून घेतली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि एकदम फाईन पेस्ट करून घेऊया. तर हे पहा, एकदम अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला पुऱ्या व्यवस्थित बनवता येतील, पुऱ्या फुटणार नाहीत आणि त्या चांगल्या टम्म अशा फुगल्यासुद्धा जातील. त्यामुळे फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतले, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा आपण इथे गरम मसाला, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि चिमूटभर हळद टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर तुम्हाला किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मसाले कमी जास्त करू शकतात किंवा सिंपल जरी तुम्ही बनवल्या पुऱ्या तरीसुद्धा खूप चांगल्या लागतात. तर आता आपण हे पीठ टाकून घेतले, चांगलं मळून घेऊयात. तर लगेच आपल्याला इथे पाणी वापरायचं नाही. जे मटारमध्ये आता जे आपण वाटण करून घेतले त्यामध्ये जेवढा ओलावा आहे त्यामध्ये हे पीठ अगोदर मळून घ्यायचे आणि नंतर पाण्याचा हात लावून हे पीठ असं सॉफ्ट मळून घ्यायचे. खूप कडक नको किंवा खूप पातळ नको. थोडं तेल लावूया आणि हे मऊ करून घेऊया. लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवायला घेऊयात. याला ठेवण्याची काही गरज नाही, कारण आपण याच्यामध्ये रवा वगैरे काही वापरलेला नाही आहे. तर इथे एक लिंबा एवढा गोळा घेतलाय पिठाचा, थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि ही पुरी लाटून घेऊया. एखादी वाटी ग्लास घ्यायचा आणि त्याच्या आकाराने तुम्ही या पुऱ्या कट करून घेऊ शकतात. हे पहा अशा पद्धतीने, किंवा तुम्ही डायरेक्टली लाटूनसुद्धा या पुऱ्या तशाच तळल्यात तरीसुद्धा चालेल, पण असा वाट्याने किंवा ग्लासने जर कापून घेतल्या तर एकसारख्या बनल्या जातात. तर इथे मी एवढ्या पुऱ्या बनवून घेतलेत. आता आपण या पुऱ्या तळून घेऊयात.
तर तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि नंतरच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल जर चांगलं गरम झालेलं असेल तर पुऱ्या चांगल्या टुमटुमीत फुगतात. तर इथे पाहू शकतात मस्त ही पुरी फुगून वरती आली आहे. तर असं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. तर छान खरपूस अशा या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर इथे आपण पहिली पुरी तेलामध्ये टाकून घेतली आहे. तुम्हाला दिसत असेल एकदम टुमटुमीत अशी टम्म फुगलेली पुरी आहे. ही काढून घेऊयात. तर बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या आपण अशाच तळून घेऊयात. एकूण एक पुरी चांगली फुगली आहे, त्यामुळे तेल चांगलं तापवून घ्या आणि नंतरच पुऱ्या तळून घ्या, म्हणजे त्या चांगल्या फुगल्या जातील. तर बाकीच्या सुद्धा सर्व राहिलेल्या पुऱ्या आपण अशाच तळून घेऊयात. नाश्त्यासाठी किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा या पुऱ्या देऊ शकता. या पुऱ्या अशाच खाल्ल्या तरीसुद्धा खूप टेस्टी लागतात, कारण आपण या मटारपासून बनवल्यात, यामध्ये मसाले टाकलेले आहेत किंवा तुम्ही मुलांना सॉससोबतसुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्या इथे मटारच्या पुऱ्या तयार आहेत. आता बनवूया आपण पदार्थ चौथा. तर इथे मी एक वाटी तांदूळ दोन तास भिजवून घेतलं आहे. आता हा सर्व तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामधलं सर्व पाणी आपण काढून घेतले. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. चार लसूण पाकळ्या टाकून घेऊया. थोडा अद्रकचा तुकडा आणि तीन हिरव्या मिरच्या. तुमच्या मुलांना किती तिखट खायला आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता याच्यामध्ये आपण पाव वाटी पाणी टाकून घेऊया आणि थोडंसं हे वाटून घेऊयात. आणि नंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे बारीक रवा घेतला आहे तो टाकून घेऊया. तर दोन ते तीन चमचे रवा वापरायचा आहे आणि परत हे बारीक करून घ्यायचे. तर इडलीचं जसं पीठ असतं सेम तसंच आपल्याला याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आता आपण इथे कुकरच्या डब्यामध्ये हा नाश्ता बनवून घेतोय, त्यासाठी कुकरच्या डब्याला अगोदरच तेल लावून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया या मिश्रणामध्ये आणि चांगलं हे मिक्स करून घेऊया. तर याला जास्त काही साहित्य लागत नाही, आपण फक्त हा नाश्ता तांदळापासून बनवतोय. तर मिश्रण खूप घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी ते दोन चमचे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि ते सुद्धा यामध्ये टाकले. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे पहा अशा पद्धतीची याची थिकनेस ठेवायची आहे. यामध्ये इनोचं एक पॅकेट टाकून घेतले. तुम्ही इथे खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. चांगलं हे मिक्स करून घेऊया आणि आपण इथे कुकरच्या डब्याला तेल लावून घेतले. या डब्यामध्ये पटकन हे मिश्रण टाकून घेऊयात. तर सोडा टाकण्याच्या आधीच पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. आपल्याला हा नाश्ता शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी कडकडीत जर तापलेलं असेल तर नाश्ता पटकन फुलून येतो आणि शिजला जातो. आता इथे इडलीचं पात्र ठेवलं मी आणि त्यामध्ये कुकरचा डबा ठेवला आहे. आता आपण मीडियम गॅसवरती हा नाश्ता पंधरा मिनिट शिजवून घेऊया. तर पंधरा मिनिटांनी झाकण काढून घेऊया आणि कुकरचा डबा बाहेर काढून थंड करून घेऊया. तुम्हाला इथे मी चाकूने दाखवते, हे पहा एकदम क्लीन चाकू निघलाय. नाश्ता आपला परफेक्ट झालेला आहे. कुकरचा डबा थंड झाला की याच्या आपण कडा मोकळ्या करून घेऊया आणि हा कुकरचा डबा एका ताटामध्ये पलटी करून घेऊया. वरून थोडंसं टॅप करायचं म्हणजे हा नाश्ता अलगद निघाला जातो. एकदम स्पॉन्जी, जाळीदार, मऊ लुसलुशीत हा नाश्ता तयार होतो. तर फक्त आपण इथे हा तांदळापासून बनवला आहे. इथे पाहू शकतात किती स्पॉन्जी बनला आहे, तुम्हाला कापताना समजत असेल. तर अशा पद्धतीने आपण याला ट्रायंगल शेपमध्ये कापून घेतले. आता इथे मी तडका करून घेतले. तर एका छोट्या टोपामध्ये एक पळी तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरची आणि लाल मिरची कापून टाकून घेतली. तर गरमागरम तडका याच्यावरती टाकून घेतले. थोडी कोथिंबीर टाकायची. मस्त सॉससोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत तुम्ही हा एन्जॉय करू शकता. चांगला हा फुगलेला आहे आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. अजिबात याला जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त आपण हा घरात असणाऱ्या साहित्यात बनवलेला आहे. तर नक्की एकदा करून पहा. आयत्या वेळी जर काही खायचं असेल तर तुम्ही असा चटपटीत पदार्थ करू शकतात. तर आपला इथे चौथा पदार्थ तयार झालेला आहे. आता बनवूया आपण पाचवा पदार्थ. तर तुम्ही हा पदार्थ मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. टिफिनमध्ये सुद्धा द्यायला खूप हा पटकन होतो. तर इथे मी दोन मोठे बटाटे शिजवून घेतले, त्याचे साल काढले. आता आपण हे हाताने चांगले मॅश करून घेऊयात किंवा तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकतात. पण इथे आपण बटाट्याची टिक्की बनवतोय. जर किसणीने किसून घेतलं तर ते खूप ओलसर होतं, त्यामुळे मी सांगेन की हातानेच हे चांगलं मॅश करून घ्या किंवा एखाद्या चमच्याने. आता यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकून घेऊयात. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, बारीक चिरून टाकल्यात. तुम्ही ते जाडसर वाटूनसुद्धा टाकू शकतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरा पावडर टाकून घेतली. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकून घ्या आणि याची टिक्की बनवा. तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला किंवा मिरीपूडसुद्धा टाकू शकतात. तर इथे मिश्रण हे सगळं तयार केले. आता याला चांगली चटपटीत टेस्ट येण्यासाठी आपण एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतली आहे. आता हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर हे चांगलं आपण मिक्स करून घेतले. आता याची आपण टिक्की बनवून घेऊयात. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मिडियम आकाराचा इथे बटाट्याचं मिश्रण घ्यायचं आणि याला थोडंसं गोल करायचं आणि नंतर असं चपटं थोडंसं प्रेस करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने ही टिक्की बनवून घ्यायची. मी तुम्हाला आणखीन एक दाखवते. थोडंसं मिश्रण घेऊन हातावरती चपटं करून घेऊयात आणि साईडने याला असं गोल बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण टिक्की बनवून घेणार आहोत. तर इथे मी दोन टिक्की बनवून घेतलेत, तर बाकीचे सुद्धा आपण अशाच टिक्क्या बनवून घेऊया. तर तीन चमचे इथे मी मैदा घेतला आहे. याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकूया आणि पाणी टाकून याची स्लरी बनवून घेऊयात. मैदा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकतात किंवा तांदळाचं पीठ वापरू शकतात किंवा दोन्ही जिन्नस एक एक चमचा घेतला तरीसुद्धा चालेल. आता ही आपण स्लरी बनवून घेतली आहे. यामध्ये ही टिक्की बुडवून घेऊयात. एक्स्ट्राचं जे स्लरी आहे ते निथळून घ्यायची आणि ब्रेड क्रम्समध्ये हे कोटिंग करून घ्यायचं. यामुळे ही टिक्की खूप क्रिस्पी कुरकुरीत बनते. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स नसतील तर आपल्या घरामध्ये शेवळ्या असतात, भाजलेल्या असो किंवा कच्च्या असो, त्यामध्ये शेवळ्यांचा भुगा करून घ्यायचा हाताने आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही कोटिंग करू शकतात. आणखीन एक तुम्हाला ऑप्शन सांगेन, आपण पोहे जे नॉर्मली कांदे पोहे बनवतो त्याची पावडर करून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण याला दोन टिक्क्यांना कोटिंग करून घेतले. बाकीचे सुद्धा सर्व आपण टिक्की अशीच बनवून घेऊयात. तर आता आपण फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. या टिक्की आपण पॅनमध्ये ठेवून घेऊयात. तर या टिक्की झटपट तयार होतात. लहान मुलांना असा चटपटीत नाश्ता खूप आवडतो. एक साईड क्रिस्पी कुरकुरीत झाली की पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगल्या सोनेरी रंगावरतीही खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. तर इथे या टिक्की आपण शालो फ्राय करून घेतोय. तुम्हाला दिसत असेल काय कलर भन्नाट आलाय. गरमागरम या टिक्की सॉससोबत अप्रतिम लागतात. याला जास्त काही साहित्य लागत नाही. बटाटा आणि घरात जे काही मसाले असतील ते वापरले तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने ह्या टिक्की आपण क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेतले. सॉससोबत तुम्ही एन्जॉय करू शकतात. मुलांना आधेमध्ये छोटी मोठी भूक लागते त्यावेळेससुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले क्रिस्पी कटलेट तयार आहेत. तर आपला पाचवा पदार्थसुद्धा रेडी झालेला आहे. तर हा नाश्ता आपण मुलांना पटकन आयत्या वेळेस करून देऊ शकतो. मुलांना जर खूप भूक लागली असेल, सकाळ असो दुपार किंवा इव्हिनिंगला तुम्ही हा नाश्ता त्यांना देऊ शकता. तर एक वाटी रव्यापासून हा आपण नाश्ता बनवतोय. तर इथे बारीक जाड कोणताही तुम्ही रवा वापरू शकता. तर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि हा रवाळ असा वाटून घेऊयात. तर रवा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे मी याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले. तर हे मी मिक्सरमध्ये घरीच बनवलेले. दोन चमचे ज्वारीचे पीठ टाकून घेऊयात, म्हणजे डोशाला चांगलं बाइंडिंग येईल. किंवा याच्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ वापरलं तरी चालेल. तीन चमचे इथे मी दही टाकून घेतले आणि अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. रवा पाणी किती ॲब्झॉर्ब करतो त्यावर आपल्याला पाणी कमी जास्त टाकावं लागणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि एक जीव होईपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर तांदळाच्या पिठामुळे याला चांगला क्रिस्पीपणा येतो. तर आता इथे मी हे मिक्स करून घेतले. याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर डोशाचं जसं पीठ असतं तसंच आपल्याला याची थिकनेस ठेवायची आहे. खूप पातळ नको किंवा खूप घट्टही नको. तर चांगले याचे डोसे क्रिस्पी होण्यासाठी याची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तर चांगलं हे मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, आणखीन हे घट्टच आहे. तर यामध्ये भरपूर पाणी लागतं.
तर आणखी इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, कमी जास्त पाणी होणार आहे. तर चांगलं हे मिक्स करून घेतले. हे पहा, अशी याची थिकनेस ठेवलेली आहे. तर आपण हे रव्याचे डोसे बनवतोय, तर इथे रवा चांगला फुलण्यासाठी पाच ते सात मिनिट याच्यावर झाकण ठेवूयात आणि रेस्ट होऊ देऊयात, म्हणजे हे चांगलं मिश्रण आणखीन फुगून येईल. तर आता इथे पाच ते सात मिनिटांनी परत एकदा हे मिक्स करून घेतले आणि तुम्ही पाहू शकता अगोदरच्यापेक्षा आणखीन थोडंसं हे थिक झाले. तरी कन्सिस्टन्सी बरोबर आहे. तुम्हाला जर खूप घट्ट वाटलं तर एक दोन चमचे पाणी टाका आणि खूप पातळ वाटत असेल तर रवा अशी पावडर करून टाका. एक चमचा इनो टाकून घेतला आहे, त्याच्यावरती एक चमचा पाणी टाकूया आणि लगेच हे मिश्रण एकजीव होईपर्यंत पटकन मिक्स करून घ्यायचे. तर ही प्रोसेस पटकन करायची. तर इनो व्यवस्थित याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतले. आता आपण गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत डोसे बनवून घेऊयात. तर तवा हलकासा गरम करून झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावायचं आणि नंतर पाणी शिंपडून घ्यायचं. मग एखाद्या रुमालने किंवा कॉटनच्या कापडने हे चांगलं पुसून घ्यायचं किंवा टिश्यू पेपरने पुसलं तरी चालेल. आता याच्यावरती आपण डोसा बनवण्याच्या अगोदर तळापासून हे मिश्रण हलवून घ्यायचं आणि नंतर याच्यावर एक चमचा मिश्रण पॅनवरती सोडून अलगद चमच्याने असं पसरवून घ्यायचं. तर तुम्हाला लहान मोठे जसे डोसे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही इथे बनवू शकता. तर इथे मी खूप मोठेही नाही आणि खूप लहानही नाही, मीडियम आकाराचे डोसे बनवून घेते. तर इथे व्यवस्थित हा डोसा आपण पसरवून घेतला आहे. आता याची खालची साईड जोपर्यंत भाजून चांगली होत नाही तोपर्यंत डोसा काढण्याची घाई करायची नाही. तर जोपर्यंत आपल्याला याला ब्राऊन कलर दिसत नाही ना तोपर्यंत आपण हा डोसा काढायचा नाही. साईडने याच्यात तेल सोडूया आणि वरतीसुद्धा थोडंसं तेल लावूयात. तर चांगला डोसा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा याच्या कडा चांगल्या सोनेरी रंगावरती दिसायला लागल्या की मग हा डोसा काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत अजिबात याला काढण्याची घाई करायची नाही. त्यामुळे काय होतं, डोसा तुटला जातो. तर असा हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आणि मगच काढून घ्यायचा आहे. तर दुसरासुद्धा आपण डोसा बनवून घेऊयात. पॅनवरती परत एकदा थोडंसं पाणी शिंपडून घेतले आणि पॅन पुसून घेतले. असं केल्यामुळे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं आणि डोसे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर हा आपण दुसरा डोसा बनवला आहे. तर हा सुद्धा डोसा मी चांगला व्यवस्थित पसरवून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल याला काय भन्नाट जाळी पडली आहे. आता हा सुद्धा डोसा क्रिस्पी होईपर्यंत भाजूयात. साईडने थोडंसं तेल लावूयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर तूपसुद्धा लावू शकतात. तर हा सुद्धा डोसा खालच्या साईडने चांगला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतला आहे. हे पहा, आता आपण हा डोसा काढूया. जोपर्यंत असा कलर दिसत नाही तोपर्यंत डोसा काढायचा नाही, म्हणजे ते तुटतसुद्धा नाही आणि चांगले क्रिस्पीसुद्धा बनतात. हे पहा, अशा पद्धतीने.
तर याला जास्त काही कामझाम नाही, झटपट रव्यापासून आपण डोसे बनवलेत. आपल्याला उडीद डाळ किंवा तांदूळ भिजत घालण्याची गरज नाही. केव्हाही डोसे खाऊ वाटले तर तुम्ही असे हे रव्याचे डोसे बनवू शकतात. हिरव्या चटणीसोबत मस्त एन्जॉय करू शकतात. तर बाकीचे सुद्धा राहिलेले डोसे मी असेच बनवून घेतलेत. एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतात, कोणाला समजणार नाही की हे आपण डोसे रव्यापासून बनवलेले आहेत. तर तुम्ही हे नाश्त्याचे सहा पदार्थ मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. बनवायला अतिशय सोपे आहेत. याची जर स्टफिंग असेल तर ती तुम्ही रात्री करून सकाळी तुम्ही झटपट हा नाश्ता टिफिनसाठी बनवून देऊ शकतात. जसं की सोयाबीनचा पराठा असेल किंवा बटाट्याची टिक्की असेल, ते मिश्रण अगोदरच करून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. तर कशा वाटल्या तुम्हाला या सहा दिवसांच्या सहा ब्रेकफास्ट रेसिपी किंवा टिफिन रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.